उजेड राणी अंकुलगा रस्ता ठरतोय मृत्यूचा सापळा, सात कोटींचा निधी, नऊ किलोमीटरचा रस्ता अन काम रखडले. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील उजेड राणी अंकुलगा या नऊ किलोमीटरच्या जिल्हा मार्गाने अक्षरशः मृत्यूचा सापळा धारण केला आहे. तब्बल सात कोटी रुपयांचा निधी दोन वर्षापूर्वी मंजूर होऊनही आणि वर्षभरापूर्वी कामाला सुरुवात झाली असतानाही गेल्या सहा ते सात महिन्यांपासून रस्त्याचे काम पूर्णपणे ठप्प झालं आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खोदकाम करून गिट्टी मुरूम टाकून काम अर्धवट सोडण्यात आल्याने हा मार्ग वाहनधारकांसाठी जीवघेणा ठरला आहे. दुचाकी, चारचाकी वाहनांचे संतुलन बिघडणे, वाहने घसरणे, समोरासमोर धडका या घटना रोजच्या झाल्या आहेत. हा रस्ता उजेड राणी अंकुलगा, सांगवी, घुगी, साकोळ, बाकली, बिबराळ यासारख्या अनेक गावांना जोडणारा महत्त्वाचा जिल्हा मार्ग आहे. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आज हा मार्ग अपघातांना खुले निमंत्रण देत आहे. सात महिन्यात दोन मोठे अपघात, एक ठार, चार जखमी. सात महिन्यापूर्वी काटेरी झुडपे, खड्डे आणि रस्त्यांचा अंदाज न आल्याने कार पलटी होऊन एका व्यक्तीचा जागीच मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी झाले होते. चार महिन्यापूर्वी चारचाकी व दुचाकी समोरासमोर धडक होऊन दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला होता. तरीही प्रशासन अजून जागे झाले नाही, ही गंभीर बाब आहे. नागरिकांचा संताप. रस्ता नाही, हा मृत्यूचा सापळा आहे. खोदून ठेवलेला रस्ता, खोल खड्डे, धुळीची लोट यामुळे नागरिकांना अक्षरशः तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागत आहे. विद्यार्थी, रुग्ण, शेतकरी आणि वाहनधारक कमालीचे त्रस्त झाले आहेत. आंदोलनाचा इशारा. रस्त्याचे काम तात्काळ आणि गुणवत्तेनुसार पूर्ण झालं नाही तर अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा खणखणीत इशारा संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी दिला आहे. रस्ता खोदून वर्ष झालं, खड्ड्यांमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. मोठा अपघात कधीही होऊ शकतो. विष्णू पोसे, नागरिक. बजेटअभावी काम थांबलं होतं. पुढील आठवड्यात काम सुरू करून दोन तीन महिन्यात पूर्ण करू. श्रीकांत कांबळे, अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग. कायदा लाईव्ह बातमीसाठी शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी फतेह अली खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कायदा लाईव्ह न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.